व्हिट्स हॉटेल लिलाव प्रकरण, संजय शिरसाटांवर सभागृहात गंभीर आरोप, फडणवीसांकडून उच्चस्तरीय चौकशीची घोषणा. बातमी सविस्तर. नमस्कार, मी धनंजय पवार. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील प्रसिद्ध व्हिट्स हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेत कथित गैरप्रकार झाल्याचा मुद्दा विधान परिषदेच्या सभागृहात चांगलाच गाजला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी थेट सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलावर गंभीर आरोप करत सरकारला अडचणीत टाकले आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची घोषणा केली आहे. संबंधित प्रकरणात अंबादास दानवे यांनी दावा केला की संजय शिरसाट यांच्या पुत्राने सिद्धांत शिरसाट 110 कोटी रुपयांच्या बाजारभाव असलेला विट्स हॉटेलसाठी केवळ काही कोटींची बोली लावली. इतकेच नव्हे तर शिरसाट यांच्या कंपनी लिलावाच्या वेळेला 67 कोटी नव्हती असे दानवे म्हणाले. या साऱ्या प्रक्रियेत नियम डावलण्यात आले आणि बनावट कागदपत्रांचा वापर केल्याचा आरोपही त्यांनी केला. सभागृहात यावरून मोठा गोंधळ झाला. सभापती न्याय द्या अशा घोषणा देत विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. काही सदस्यांनी संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी केली. या आरोपानंतर उत्तर देताना संजय शिरसाट यांनी विरोधकांना सुनावले. दलाली करण्यापेक्षा ऐकून घ्या असे म्हणत त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. मात्र त्यांच्या या प्रतिक्रियेवरही विरोधकांनी आक्षेप घेत गोंधळ घातला. राज्यातील राजकारण चांगलेच तापवणाऱ्या या प्रकरणावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की संपूर्ण लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करत विधान परिषदेत स्पष्टपणे सांगितले की या लिलावात पारदर्शकता हवी, त्यामुळे ही प्रक्रिया नव्याने केली जाईल आणि अटी शर्तींमध्ये काही अनियमितता झाली का याची चौकशी उच्चस्तरीय चौकशी केली जाईल. या चौकशीमुळे शिरसाट यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता असून विरोधकांचा या मुद्द्यावरून सरकारवर आणखी दबाव वाढवण्याचा इशारा आहे.